सेलू शहरातील सप्तपदी मंगल कार्यालय परिसरात पारिजात कॉलनी येथे एका पडीत 30 फूट खोल विहिरीत एक गाईचे 2 दिवसाचे वासरू 6 जानेवारी रोजी दुपारी 5च्या सुमारास विहिरीत पडले होते. त्यास रविवार 7 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता बाहेर काढण्यात आले आहे. वासराची आई गाईच्या वासराच्या सततच्या हंबरड्यामुळे हा प्रकार परिसरात राहणाऱ्या लहान मुलाच्या लक्षात आल्यानंतर मुलांनी जयसिंग शेळके यांना सांगितला. तेव्हा त्यांनी घटनास्थळी पाहणी करून जयसिंग शेळके यांनी हा प्रकार नगर परिषदेचे दिलीपराव दौड यांना फोन करून दिला. तेव्हा नगर परिषद सेलूचे कर्मचारी विठ्ठल काळे, दीपक काळे घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा परिसरातील नागरिक यांच्या मदतीने एका लोखंडी बाजेला दोर बांधून पालिकेचे कर्मचारी 30 फूट कोरड्या विहिरीत उतरले. वासराला अलगद उचलून घेतले व लोखंडी बाज आणि लोकांच्या मदतीने वासराला विहिरीतून वर काढण्यात आले. यामुळे वासराचे प्राण वाचले. जयसिंग शेळके, रवी आडे, माणिक शेळके, शिंदे काका नायबळसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. त्यांच्यामुळे आणि वेळीच लहान मुलांनी जयसिंग शेळके यांना सांगितल्यामुळे या 2 दिवसाच्या वासराचे 30 फूट खोल विहिरीत पडल्याच्या नंतर देखील जीवदान मिळाले आहे. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे परिसरातील नागरिकांनी कौतुक केले आहे.